आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मत मागतो. आमच्याकडे नेता आहे, नेतृत्व आहे, नीती आहे आणि विकास आहे, म्हणून विकासाच्या मुद्द्यावर आम्ही मत मागतो. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी दहा वर्षामध्ये जो देशामध्ये विकास केलेला आहे, राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी त्यांच्या पाच वर्षात तो केलेला आहे आणि आता सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जी विकासाची धुरा खांद्यावर घेतलेली आहे, मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातनं महाराष्ट्राचं चित्र हे बदलल्याशिवाय राहणार नाही. बदलायला घेतलं ते बदलत चाललेलं आहे. आधी maharashtra आपला एक नंबरवर होता, मधल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये maharashtra मागे गेला होता, तो पुन्हा maharashtra पुढे आणण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वात सुरू आहे. आज विश्वामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशाचा गौरव वाढलेला आहे. मी जबाबदारीने सांगतो, विश्वामध्ये देशाचा गौरव वाढलाय आणि एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचा गौरव हा देशामध्ये शंभर टक्के वाढेल, या बाबतीत माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.